विषय आणि निमित्त आहे डॉक्टर सागर देशपांडे यांनी लिहिलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांचं चरित्र. माशेलकर सरांचं सर्व जीवन एक आदर्श आणि प्रेरणादायी जीवन आहे. आपल्या कर्तृत्वानी केमिस्ट्री क्षेत्रातलं सुद्धा जागतिक दर्जाचं कर्तृत्व दाखवत माशेलकर सर नवी नवी क्षितिज पादाक्रांत करत गेले. माशेलकर सर जसे शास्त्रज्ञ म्हणून महान, तितकेच ते संघटक म्हणून पण महान आहेत. माशेलकर सरांनी विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये इथून पुढे भारताची काय प्रगती झाली पाहिजे हे इतक्या विलक्षण, सखोल, समृद्ध, प्रभावी तऱ्हांनी मांडलं. त्याचं नावच आहे पंचशील आहे. पाच सूत्र त्यांनी मांडली. एक देशाकरताची जागतिक दर्जाची व्हिजन माशेलकर सरांनी त्या पंचशीलमध्ये मांडलेली आहे. विद्यार्थी केंद्रित शिक्षण पासून ते स्त्री केंद्रित कुटुंब, वैश्विक दर्जाची जाणीव आणि प्रतिभा, त्याचं मूर्त रूप आहेत माशेलकर सर. महान कर्तृत्वासहित सरांचा अत्यंत प्रेमळ स्वभाव, एक लोभस अशी रुजुता आणि बुद्धीची असामान्य मोठी झेप, हे सगळंच्या सगळं सागरनी या ग्रंथामध्ये अप्रतिम तऱ्हेने मांडलेलं आहे. खरं म्हणजे समाजाचे खरे हिरो शास्त्रज्ञ आहेत. हा चरित्र ग्रंथ जागतिक दर्जाचा आहे. विषय आणि निमित्त आहे डॉक्टर सागर देशपांडे यांनी लिहिलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांचं चरित्र. विषय आणि निमित्त. खरं म्हणजे माशेलकर सरांचं चरित्र वाचायचं आणि त्याविषयी सर्वांशी बोलायचं तर याला वेगळा मुहूर्त कशाला पाहिजे? एक अत्यंत आनंददायक, प्रचंड प्रेरणा देणारा हा विषय, माशेलकर सरांचं व्यक्तिमत्व आणि ते व्यक्तिमत्व आपल्यापर्यंत पोहोचवणारा हा चरित्र ग्रंथ डॉक्टर सागर देशपांडे यांनी लिहिलेला. तर हेच निमित्त आहे आणि हाच मुहूर्त आहे. वेगळं कोणतं निमित्त कशाला पाहिजे? की उदाहरणार्थ कोणी म्हणेल माशेलकर सरांची जन्मतिथी, तर ती एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस आहे.
आज ब्याऐंशी वर्ष पार करून सर आता शतायुषी, नवे नवे शतायुषीच्या पार जीवनाची मार्गक्रमणा करताहेत. त्यांच्या अशा दीर्घ आनंदी आणि आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या आयुष्यासाठी अर्थातच माझी प्रार्थना आहे, माझ्या शुभेच्छा आहेत. माशेलकर सरांचं सर्व जीवन एक आदर्श आणि प्रेरणादायी जीवन आहे. गोव्यामधलं माशेल हे त्यांचं गाव आणि माशेलकर सरांना वडील आठवतच नाहीत, इतक्या लहानपणी गेलेले. माशेलकर सरांचं सर्वस्व म्हणजे आई अंजनीबाई माशेलकर. आपल्या लहान पोराला घेऊन ही माऊली मुंबईमध्ये आली पोटापाण्यासाठी. स्वतः शिकलेली नाही, पण आलेल्या बोचऱ्या अनुभवांनी त्या माऊलींनी पक्का धडा घेतला की माझ्या मुलाचं भवितव्य शिकण्यामध्येच आहे. माशेलकर सरांचं शाळेचं शिक्षण एकतर मराठी माध्यमातून झालं आणि ते सुद्धा मुंबई महापालिकांच्या शाळांमध्ये झालं, की ज्याविषयी आजपर्यंत एक अशी प्रतिमा आहे की या काही शाळा एकूण नगरपालिका, महापालिका, म्युन्सिपाल्टीच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा एक समाजात सर्वसाधारण समजूत आहे की यांची गुणवत्ता काही फार उत्तम असते असं नाही. अशा शाळेमध्ये माशेलकर सरांचं शिक्षण झालं. त्यांनी स्वतःसुद्धा सांगितलेला आणि जो किस्सा या चरित्र ग्रंथामध्ये सुद्धा सागरनी अप्रतिम मांडलाय, तो आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणार आहे. विज्ञान हा विषय शिकवणारे भावे नावाचे गुरुजी आणि मुलांना ते मुंबईतल्या महापालिका शाळेच्या गच्चीवर एका सकाळी घेऊन गेले आणि सूर्यप्रकाशामध्ये असा कागद धरून भिंग, हे बहिर्गोल भिंग होतं, ते भिंग असं पुढे मागे करत की त्या भिंगामधनं येणारी सगळी प्रकाश किरणे एका कागदावर पडणार अशी ठेवली आणि काही क्षणार्धामध्ये तो कागद जळू लागला. जिथे ती किरणे एकत्र येत होती तिथे भोग पडलं आणि मग भावे सर माशेलकर सरांकडे वळून म्हणाले की तुझ्याकडे हे असं तेज आहे, ते तू तुझ्या व्यक्तिमत्वाचं बहिर्गोल भिंग की जे प्रकाशाची किरणं एकत्र करतं, अंतर्गोल भिंग प्रकाशाची किरणं विखुरतं, काहींची असतात तशी व्यक्तिमत्व, पण हे विज्ञान विषय शिकवणारे शाळेतले भावे सर, या शाळकरी शाळेत त्यांचं नाव रमेश, त्यांना घरामध्ये सुद्धा रमेश म्हणतात प्रेमाने, आणि म्हणतात की तुझ्याकडे, भावे सर म्हणतात तुझ्याकडे अशी गुणवत्ता आहे, पण व्यक्तिमत्वाचं बहिर्गोल भिंग बनवून ज्या वेळेला सगळे तेजाचे किरण एकत्र आणशील तेव्हा तू कोणत्याही अडचणीवर मात करू शकशील. एक एक शिक्षकसुद्धा विद्यार्थ्यांच्यासाठीचा किती अनमोल वारसा देऊन जातो ह्याचं हे अत्यंत प्रेरणादायक उदाहरण आहे.
पुढे आपल्या कर्तृत्वानी आणि शिष्यवृत्ती मिळवत शिकले केमिस्ट्री विषयातले माशेलकर सर नुसते तज्ज्ञ नाही, शास्त्रज्ञ. त्या केमिस्ट्रीमधला सुद्धा पॉलिमर सायन्स म्हणजे अनेक केमिकल्स एकत्र येतात, त्याचे केमिकल बॉन्ड असतात वेगवेगळे, त्यांची तयार होतात पॉलिमर. पॉलिमरचा विविध द्रव्य तयार करायला आणि मग तो विज्ञान तंत्रज्ञानात अनेक ठिकाणी त्या पॉलिमर्सचा उपयोग आहे. माशेलकर सरांचा विषय केमिस्ट्री, त्यातलं पॉलिमर. त्यांचे स्वतःचे गुरु डॉक्टर शर्मा नावाचे एक थोर, अलीकडेच त्यांचं इंग्लिशमधले एक चरित्र प्रकाशित झालेलं आहे. शिवाय स्वतंत्र भारताचे एक महान शास्त्रज्ञ केमिस्ट्री विषयातले C N R Rao. C N R Rao खरं मूळचे मराठीच माणूस आहेत, मूळचं आडनाव देशमुख आहे. आणि भारतभर जो मराठ्यांनी पराक्रम केला भारतासाठी, त्यामध्ये ज्या अनेक फॅमिलीज शहाजीराजेंपासून दक्षिणेकडे गेल्या त्यामध्येही सी एन आर राव यांची फॅमिली होती. हे केमिस्ट्रीचे असामान्य शास्त्रज्ञ आणि भारत सरकारने सी एन आर राव यांना भारतरत्न ही भारताची सर्वोच्च सन्मान्य पदवी दिली, तो अर्थातच त्या पदवीचा सुद्धा गौरव आहे. असे हे सी एन आर राव सर सुद्धा माशेलकर सरांचे गुरु. आपल्या कर्तृत्वानी केमिस्ट्री क्षेत्रातलं सुद्धा जागतिक दर्जाचं कर्तृत्व दाखवत माशेलकर सर नवी नवी क्षितिज पादाक्रांत करत गेले. पुण्यातल्या नॅशनल केमिकल लॅबोरेटरीपासनं सुरुवात आणि काय ई संवर्ग का एफ संवर्गाचा एक शास्त्रज्ञ इथून ते त्यांची गुणवत्ता पण C R C N R Rao यांनी ओळखली, कामाच्या संधी मिळत गेल्या. माशेलकर सर जसे शास्त्रज्ञ म्हणून महान, तितकेच ते संघटक म्हणून पण महान आहेत. मला हा चरित्र ग्रंथ वाचत असताना नुकताच मी तुम्हा सर्वांशी डॉक्टर जयंत नारळीकर सरांविषयी सुद्धा बोललो आहे. त्यांचं जे आत्मचरित्र आहे चार महानगरातील माझे विश्व, मला अनेक समानतासुद्धा आनंददायक आणि प्रतिभाशाली समानता इतक्या जाणवत होत्या. दोघांचंही प्राथमिक शिक्षण मराठी माध्यमात नाही, मातृभाषेत आहे. दोघंही अनुक्रमे फिजिक्स किंवा केमिस्ट्री या विषयातले जागतिक दर्जाचे तज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ आहेत आणि इंग्लिशवर पण त्यांचं प्रभुत्व आहे. त्यांचं इंग्लिश वक्तृत्व, इंग्लिश लेखनसुद्धा उत्तम आहे, पण ते मराठी कच्ची होऊ न देतात, तितकंच त्यांचं मराठीसुद्धा उत्तम आहे. दोघांचंही वक्तृत्वसुद्धा हजारो तरुणसुद्धा देहभान विसरून ऐकतील असं आहे. आणि दोघांकडे सुद्धाही विज्ञानाच्या क्षेत्रातली व्हिजन, प्रचंड मोठी दूरदृष्टी आणि त्यानुसार काम उभं करणं.
दोघंही शास्त्रज्ञ पण आहेत आणि संघटक पण आहेत. खरं व्यक्तिमत्वामध्ये याला आवश्यक गुण वेगवेगळे आहेत. हां, शास्त्रज्ञ त्याचं त्याचं काम करतो. समजूत तरी असे की शास्त्रज्ञ एकांडा असतो किंवा असू शकतो. विज्ञानही आता इतकं पुढे सरकलं आहे की विज्ञानातलं संशोधनसुद्धा आता असं एककल्ली उरलेलं नाही आहे. ते संशोधन पण इतकं गुंतागुंतीचं असतं की त्याच्यासाठी टीम वर्क असावं लागतं. माणसं जोडणे, ते एका कामाच्या मागे लावणे, त्या कामाची फार पुढची पाहणारी दूरदृष्टी, हे सगळे गुण शास्त्रज्ञातसुद्धा आवश्यक आहेत. पण ते हे हे होऊ शकतं की कोणा शास्त्रज्ञाच्या व्यक्तिमत्वात शास्त्रज्ञ असण्याचे गुण आहेत पण संघटक असण्याचे नाहीत, तर कोणामध्ये संघटक असण्याचे आहेत पण शास्त्रज्ञ नाही. डॉक्टर जयंत नारळीकर सर काय आणि रघुनाथ माशेलकर सर काय, ह्यांच्यामध्ये ह्या दोन्ही गुणांचा एक कमालीचा प्रभावी आणि प्रेरणादायी मेळ आपल्याला दिसून येतो. एन सी एलपासून सुरुवात करून माशेलकर सर बनले भारतातल्या या विज्ञानविषयक सर्व प्रयोगशाळा किंवा भारतभर विखुरलेल्या वेगवेगळ्या संस्था यांची जी सर्वोच्च body C S I R, Council for Scientific and Industrial Research, ह्याचे ते सर्व भारताचे प्रमुख बनले. तिथून त्यांनी या सर्व संशोधनाच्या प्रयोगशाळांच्या कामाला फार मोठ्या दूरदृष्टीने दिशा दिली, चालना दिली आणि भारतातलं संशोधन जागतिक दर्जाचं कसं बनलं पाहिजे याविषयी काम केलं. त्यांना C S I C S I आरचे ते प्रमुख या नात्याने जगावर जी दृष्टी होती त्यामध्ये एकेवेळी जेव्हा लक्षात आलं की तो घरातल्या गरिबीतल्या अनुभवांच्या मधनं घेतलेला धडा होता. त्यांनी फार रम्य सांगितलं आणि या चरित्रग्रंथातही तो फार रम्य मांडलाय की लहानपणीच त्यांना घरातल्या संस्कारांमुळे सुद्धा पक्षी प्राण्यांविषयी सुद्धा प्रेम, आणि एक झाडावरचं एक पिल्लू खाली पडलं, ते जखमी झालं आणि तिकडे पक्ष्यांच्या जगतात बहुधा असा झाडावरनं कोणी खाली पडला तर त्याला बाकीची पिल्लं मग जवळ करत नाहीत. तर या पिल्लाला उचलून गोंजारून लहान असलेल्या घरात रमेश म्हणवले जाणारे हे आपले त्यावेळचे माशेलकर सर यांना त्यांच्या माऊलीनी दिलेला धडा की त्या पक्षाच्या पंखाला हळद लावली. हळदीमध्ये औषधी गुण असतो. आणि पुढे जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ झालेले माशेलकर सर त्यांच्या त्यांच्या कामाचा भाग म्हणून जगात काय घडतंय याचा आढावा घेत आहेत. त्यांना अचानक एका क्षणाला लक्षात आलं की हे जे भारताचं पारंपरिक ज्ञान आहे हळदीसकट, त्याच्यावर संशोधन केल्याचा दावा घेऊन अमेरिकेतल्या काही कंपनी किंवा काही संघटना पेटंट नोंदवत आहेत आपल्या नावे. याचा अर्थ जे भारताचं पारंपरिक ज्ञान त्याच्यावरचा भारताचा अधिकार जाणार.
तर Mashelkar sir C S I आरचे प्रमुख होते. त्यांनी याचा मुद्दा अमेरिकेच्या न्यायालयांमध्ये उपस्थित केला. नीट अभ्यास करून हा जो भारताचा विज्ञानविषयक समृद्ध वारसा आहे त्यातला तो हळदीच्या संदर्भातला मूळचे संस्कृत प्राकृतातले ग्रंथ मांडून अमेरिकेच्या न्यायालयांमध्ये पटवून दिलं आणि निकाल आपल्या बाजूने लागला. त्याचं सुप्रसिद्ध नाव आहे हळदी घाटीची लढाई. अशीच पुढे बासमती तांदूळाचे, की ते सुद्धा अमेरिकेतली कुठली तरी कंपनी त्या बासमती तांदूळाचं आपण काहीतरी वेगळं संशोधन केल्याचा दावा करत पेटंट घेत होतं. भारताकरता ती सुद्धा लढाई माशेलकर सरांनी सी एस I आरचे संपूर्ण देशाचे प्रमुख या नात्याने जिंकली. इसवी सन दोन हजारमध्ये हे सत्याऐंशीवी भारताची National Science Congress, Indian Science Congress पुण्यामध्ये पुणे विद्यापीठाच्या आवारात भरली होती आणि त्या वर्षीचे अध्यक्ष माशेलकर सर होते. वैयक्तिक मी त्यावेळपर्यंत आय एसमधला राजीनामा तर दिलेला होता, पण मला त्याचं निमंत्रण होतं. या सायन्स काँग्रेसचं उद्घाटन त्यावेळचे पंतप्रधान अटलजी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते होतं आणि सायन्स काँग्रेसचे अध्यक्ष माशेलकर सर. त्यामुळे मी त्या कार्यक्रमालाही आवर्जून उपस्थित होतो. त्यामध्ये उद्घाटनाच्या सत्रात माशेलकर सरांनी विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये इथून पुढे भारताची काय प्रगती झाली पाहिजे हे इतक्या विलक्षण, सखोल, समृद्ध, प्रभावी तऱ्हांनी मांडलं. त्याचं नावच आहे पंचशील आहे. पाच सूत्र त्यांनी मांडली. ते भाषण हजारोंचे जे जाणकार विज्ञान विषयातले, शास्त्र विषयातले, दुनियाभरचे आलेले नोबेल पुरस्कार विजेते सुद्धा असे टाचणी पडली तरी आवाज येईल अशा, पण एका ऊर्जादायक शांततेमध्ये सर्वांनी ऐकलं. दोन हजारमध्ये ते या कानांनी ऐकलेलं भाषण तुमच्याशी आत्ता मी बोलत असताना पुन्हा माझ्या कानात चालू आहे. मला ते ऐकत असतानाच जाणवलं की केवढी मोठी दूरदृष्टी माशेलकर सर मांडता आहेत. हा जो चरित्रकार सागर देशपांडे, मला आनंदच आहे की तो सर्वार्थाने Chanakya Mandal परिवारातला आहे, सहकुटुंब सहपरिवार. त्याची पत्नी पण, आम्ही अजूनही तिला वृंदा म्हणतो, घरामध्ये आता तिला स्मिता म्हणतात. माशेलकर सरांचं त्या सत्याऐंशीव्या सायन्स काँग्रेसमधलं जे भाषण होतं ते नंतर सागर वृंदा यांनी लिहून काढून ते छापून हजारो लोकांना मिळेल अशा व्यवस्था केल्या. तिकडे बिहारमधला सुद्धा एक खासदार होता, तो सुद्धा माशेलकर सरांच्या भाषणाने एवढा प्रभावित झाला की त्यांनी सरांची परवानगी मागून हिंदीमध्ये त्याच्या पाच हजार आवृत्ती करून त्यांनी वाटल्या.
एक देशाकरताची जागतिक दर्जाची व्हिजन माशेलकर सरांनी त्या पंचशीलमध्ये मांडलेली आहे. विद्यार्थी केंद्रित शिक्षण पासून ते स्त्री केंद्रित कुटुंब अशी पाच सूत्र आणि त्या पाचीमध्ये हे विज्ञानाचे सगळी क्षेत्र फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्यासहित कशी येतात याची त्यांनी एक विलक्षण दृष्टी मांडली. केलेल्या सर्व कामामध्ये कायम एक उत्तमाचा ध्यास. Chanakya Mandal परिवारचं सुद्धा जे मिशन स्टेटमेंट आहे, to develop youth with global consciousness and competence, एक जागतिक दर्जाची, वैश्विक दर्जाची जाणीव आणि प्रतिभा, त्याचं मूर्त रूप आहेत माशेलकर सर. Chanakya Mandal परिवारचं दुसरं मिशन स्टेटमेंट आहे to develop professionals with national character, की राष्ट्रीय चारित्र्याचे व्यावसायिक तज्ज्ञ, की जे आपापल्या क्षेत्रातले जागतिक दर्जाचे तज्ज्ञ आहेत, ते तज्ज्ञ असताना त्यांचे पाय, त्यांचं मन, ही आपली माती, ही आपली आई, ही भारत माता आणि हिच्यासाठी आपल्याला काम करायचं याचं भान ठेवून त्याचेसुद्धा माशेलकर सर एक आदर्श आहेत. आईनी घडवलेले हे माशेलकर सर, सरांनी स्वतःसुद्धा शब्दात सांगता येणार नाही इतक्या कृतज्ञतेने जपून ठेवलेत. आणि केव्हा तरी आईने दिलेला संदेश की हे जे तुझं विज्ञान आहे हे गरिबाच्या कामी येईल असं पहा. माशेलकर सर आपल्या आईला ते भारतभर जग जगभर कुठेही असले तरी नियमितपणे संपर्क आई आणि पत्नीशी ठेवत असत, बोलत असत, आईची काळजी घेत असत आणि आईला काही एक निधी पाठवत असत. आई गेल्यानंतर आईचं खोली किंवा कप्पा धुंडाळताना दिसून आलं की ते माशेलकर सरांनी पाठवलेले पैसे आईने वापरलेच नव्हते, नुसते ठेवले होते. आणि सोबत उलट चिठ्ठी होती की याचा विनियोग काहीतरी योग योग्य आणि गरिबांसाठी होईल असं कर. त्यातून माशेलकर सरांनी विज्ञानाच्या क्षेत्रात काहीतरी नवीन करून दाखवतोय असं अंजनीबाई माशेलकर इनोव्हेशन अवॉर्ड असा एक पुरस्कार त्यांनी सुरू केला. आणि त्या क्षेत्रामध्ये किती एकाहून एक असामान्य इनोव्हेशनना बक्षीस देण्यात आले ते या ग्रंथामध्ये सागरनी फार अप्रतिम तऱ्हेने मांडले. आपल्याला या ग्रंथामधनं माशेलकर सर कळत जातात, त्यांचं कार्य, त्यांचे विचार, त्यांच्या अचिव्हमेंट्स, मोठी यश कळत जातात. ते असताना महान कर्तृत्वासहित सरांचा अत्यंत प्रेमळ स्वभाव, एक लोभस अशी रुजुता आणि बुद्धीची असामान्य मोठी झेप, हे सगळंच्या सगळं सागरनी या ग्रंथामध्ये अप्रतिम तऱ्हेने मांडलेलं आहे.
शिवाय माशेलकर सरांचे ज्या अनेक शास्त्रज्ञांशी जवळनं संबंध आले, भारतभरचे, जगभरचे, किंवा उद्योग क्षेत्र, राजकीय क्षेत्रसुद्धा माशेलकर सरांनी पाच पंतप्रधानांसोबत कामं केली. या सगळ्याच्याही अतिशय रम्य कहाण्या याच्यामध्ये सागर देशपांडे यांनी मांडलेल्या आहेत. खरं म्हणजे समाजाचे खरे हिरो शास्त्रज्ञ आहेत. नुसते त्या चंदेरी पडद्यावर जे शायनिंग करतात, डायलॉगबाजी करतात, त्यांच्याही प्रतिभेला अर्थात सन्मान आहे, पण जे शास्त्रज्ञ ज्ञानाच्या विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये सखोल जाऊन सत्याचे मोती बाहेर काढतात आणि ते आपल्या सर्वांकरता सांगतात, तर माशेलकर सरांच्या रूपाने असा हा महान हिरो आणि त्यांचा हा चरित्र ग्रंथ सागरनी सिद्ध केला आहे. मला तो वाचत असताना सुद्धा एवढा आनंद होत होता, कारण हे मराठीमध्ये लिहिलेलं चरित्र मी नीट विचारपूर्वक सांगतोय की हे जागतिक दर्जाचं आहे, चरित्र ग्रंथ म्हणून सुद्धा जागतिक दर्जाचं आहे. म्हणजे माशेलकर सर, त्यांचं व्यक्तिमत्व, सरांना किती पी एच डी आहेत आणि किती विद्यापीठांनी डिलीट म्हणजे ती सुद्धा सर्वोच्च पदवी, काही गणतीच नाही आहे, पन्नास बावन्नपेक्षा जास्ती असतील. आता सरांना एखाद्या विद्यापीठाने पी एच डी किंवा डिलीट देणं हा त्या विद्यापीठाचा आणि त्या पदवीचा सन्मान आहे. मला आनंद पण आहे की माशेलकर सरांचं कर्तृत्व सतत वाढतं राहत, त्याची शासनाने दखल घेऊन आधी पद्मश्री, पद्मभूषण, एव्हाना पद्मविभूषण आहे. माझ्या मनामध्ये सरांचं स्थान भारताची जी सर्वोच्च नागरी पदवी आहे, जी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या रूपातल्या शास्त्रज्ञाला प्रदान करण्यात आली होती, डॉक्टर सी एन आर राव यांना होती, आज ना उद्या माशेलकर सरांना सुद्धा असं भारतरत्न मिळो असं असामान्य कर्तृत्व आहे. सरांच्या त्या असामान्य कर्तृत्वाचा लेखाजोखा सागरनी तितक्याच ताकदीने मांडलाय. मी हे वाक्य अत्यंत विचारपूर्वक बोलतोय की हा चरित्र ग्रंथ जागतिक दर्जाचा आहे. माझं जे काही वाचन आहे त्यामध्ये आवर्जून मी मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये असामान्य आणि प्रतिभाशाली कर्तृत्व केलेल्या अनेक स्त्री पुरुषांची चरित्र, आत्मचरित्र मी आवर्जून वाचतो. इंग्लिशमधली सुद्धा शेकड्या किंवा हजाराच्या भाषेत वाचली आहेत. ती वाचत असताना अनेकदा माझ्या मनात रुखरुख असायची की अरे या दर्जाचं चरित्र लेखन मराठीमध्ये तुलनेने कमी दिसतं. मला त्याची खंत वाटायची. उदाहरणार्थ मी ज्यांना मराठीत लिहिणारे जागतिक दर्जाचे चरित्रकार म्हणीन ते आहेत धनंजय कीर.
धनंजय कीर या थोर व्यक्तींनी चार चरित्रशिवाय त्यांचं आत्मचरित्र पण आहे, पण त्यांनी चार चरित्र लिहिली. तो नमुना आहे की चरित्र कसं लिहायचं असतं. चरित्र नावाचा ग्रंथ किंवा एखादी व्यक्ती आणि त्या चरित्राचं ते मध्यवर्ती पात्र ते कसे समजावून सांगायचे, त्यांचे सर्व पैलू कसे नीट मांडायचे आणि तरी त्यामध्ये उगाच काहीतरी सुपरलेटिव्ज, उगाच विशेषणं, उगाच आपल्या कथेच्या हिरोला तो आहे त्याच्यापेक्षा काहीतरी मोठा दाखवणे किंवा ज्यांना टीका करायची असेल तर ती, तसं नाही. जी चरित्राच्या मांडणीतली एक तटस्थता आहे, अभ्यासाची शिस्त आहे. तर मला इंग्लिशमधली चरित्र किंवा आत्मचरित्र वाचताना एक रुखरुख वाटायचे की या दर्जाचं चरित्र किंवा आत्मचरित्र लेखन मराठीमध्ये काहीसं अभावानी आहे. त्यातले आहेत त्या उत्तमामध्ये धनंजय कीर आहेत की ज्यांनी महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांची एकदम जागतिक दर्जाची उत्तम चरित्र लिहिलेली आहेत. मला हे म्हणताना आनंद आहे की माशेलकर सरांचा हा चरित्र ग्रंथ सागर देशपांडेंनी लिहिलेला तितका जागतिक दर्जाचा आहे, याची गुणवत्ता तितकी जागतिक दर्जाची आहे. आपण सगळ्यांनी हा ग्रंथ जरूर वाचावा आणि माशेलकर सरांना मनापासून वंदन करून विज्ञानासहित जीवनाच्या आपापल्या क्षेत्रामधल्या कर्तृत्वाचा, प्रतिभेचा पाया भरावा अशी प्रार्थना करतो आणि तुमचा निरोप घेतो.